बातमी मागील बातमी शोधणाऱ्या आपल्या रायगड यशोभूमी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. लतीफ शेठ, पनवेल महानगरपालिका निवडणुकीची धामधूम सुरू आहे. वॉर्ड क्रमांक 14मधून तुम्ही उभे आहात, काय माहिती द्याल?
नमस्कार, मी लतीफ शेख, प्रभाग 14मधनं ड वर्गातनं मी उभा आहे. अमधून आमचे कीर्तन भगत म्हणून आहे, ते मोठ्या खांद्यातले आहेत. परत छोट्या खांद्यामधनं मनीषा आनंद म्हात्रे आणि आर्या प्रवीण जाधव असे आमचे चार महाविकास आघाडीकडनं चार उमेदवार आहेत. सध्या तरी हा प्रभाग कोलीवाड्याच्या एंडपासून स्टार्ट होतो, ते करत करत छोटा खांदा, मोठा खांदा, साईनगर, खांदा कॉलनीतला सेक्टर 13-14 आणि कामोठ्याचा सेक्टर 25. जॉग्राफिकली हा वॉर्ड खूप मोठा आहे आणि प्रत्येक भागाचं एक डिफरंट डायनॅमिक्स. तो जुना 300-400 वर्षापूर्वीचा हे आलेला आहे. मग तुमचं नवीन सेटलमेंट म्हणजे साईनगर, बावन बंगलो पण एक 30-35 वर्षापूर्वी वसलेला एक एरिया आहे. त्याच्या पुढे छोटा खांदा, मोठा खांदा हे आपले ग्रामीण भागातले आलेले भाग आहे. आणि सेक्टर 13-14 तो सिडकोने डेव्हलप केलेला आणि कामोठा असा खूप मोठा प्रभाग आहे. लोकांची खूप समस्या पण आहेत, प्रत्येक भागाची वेगळी समस्या आहे इकडे. फर्स्ट आपण बघितलं तर मोहल्ला आणि हा ग्रामीण भाग, तिकडे अंडरलाईन इलेक्ट्रिक लाईन, ड्रेनेज, परत तुमचं रस्त्यावरती अतिक्रमण, क्लिनिनेस, गटर आणि सर्वात मोठा आमच्या पूर्ण भागामध्ये एक जो प्रॉब्लेम आलेला आहे तो आहे एअरपोर्टमुळे झालेला भराव आणि त्याच्यामुळे होत असलेलं फ्लडिंग. फ्लडिंग न बोलता आपण हे बोलू शकतो का पावसाळ्यात हा बॅकवॉटर एरिया झालेला आहे. आता लोकांची घरं बांधून झालेली, प्रत्येक वर्षी आमच्याकडे 3-3 4-4 वेळा फ्लड येतो. जे पहिले 5 वर्षात एकदा यायचं, आता 3-3 4-4 टायमिंगला एका वर्षात. ते खूप मोठी एक समस्या या भागातली आहे. साईनगर एरियामध्ये पण तोच आता प्रॉब्लेम आहे. आणि परत आम्ही सेक्टर 13-14मध्ये गेलो तर सिडकोनी जरी डेव्हलप केलेला एरिया आहे तर तिकडे पार्किंगचा इश्यू, प्रॉपर गार्डन्स नाही आहे, ओपन स्पेस नाही आहे, कुठलाही तिकडे एक प्रायमरी हेल्थ सेंटर पण दिसत नाही आहे, प्रायमरी स्कूल्स नाही आहे. लोक तिकडे रोज ऑफिसमध्ये काम करणारी लोक आहेत, तर त्यांना दैनंदिन 5 दिवस तर नाही, ते ॲटलिस्ट 6व्या आणि 7व्या दिवशी काहीतरी एक रिक्रिएशन आणि गार्डनिंग हे तरी ॲटलिस्ट त्यांना पाहिजे, ते पण तिकडे दिसत नाही. ही जेवढे समस्या आहे ॲटलिस्ट आम्हाला ते समस्यांची जाणीव आहे, किती आम्ही त्याचा फॉलोअप करू, त्याचा किती मार्ग लावू, म्हणजे ओव्हर कमिटमेंट तर आम्ही करू शकत नाही, पण डेफिनेटली प्रत्येक गोष्टीचा आम्ही पाठपुरावा करून त्याला सक्सेस करायचा आम्ही प्रयत्न करू.
तुमची निवडणूक निशाणी कोणती आहे ती सांगा आणि जनतेसमोर तुम्ही कुठले मुद्दे घेऊन जाणार, म्हणजे तुम्ही काय करणार निवडून आल्यावर?
काय विजन असेल?
आमच्या निशाणी या टायमिंगला पूर्ण महाविकास आघाडीचं आम्ही एक पॅनल हे केलेलं आहे, तर आम्ही यांची निशाणी सिटी ठेवलेली आहे, विसन. आणि मुद्दे जसं मी तुम्हाला आता सांगितलंय का पहिले तर आम्ही प्रॉब्लेम सॉल्व्ह करू, ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करतानाच आमचे ते जे आमचे विजन आहे ते दिसून येते. फक्त ओव्हर कमिटमेंट, काहीतरी आश्वासनं द्यायची, हे करायची. आता लोक बोलतात आम्ही एअरपोर्टवरती भरती करायला लावू, म्हणजे लोकांची जॉबसाठी भरती. आता तुम्हाला नॉर्मली दिबा पाटील साहेबांचं नाव देता येत नाहीये, तर तुम्ही भरतीचा तर खूप लांबचा विषय राहिलेला आहे. तर ओव्हर कमिटमेंट लोक करतात, फॉल्स कमिटमेंट करतात. मला कदाचित एवढं वाटतं की लोक तुम्ही लोकांकडे जात आहेत निवडणुकीसाठी, लोक तुम्हाला बोलवत नाही, तर ॲटलिस्ट त्यांना तुम्ही जे कमिट करताय ते तुम्ही जे सक्सेस करू शकतात, पूर्ण करू शकतात, तेच कमिटमेंट द्यावे आणि ते काम करावं, एवढंच मी सांगतो.